नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशनधारकांसाठी जे लाभार्थी आहेत तर रेशन लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता सुमारे 34,000 लाभार्थ्यांची स्वस्त धान्य बंद होणार आहेत. तर जिल्हा पुरवठा विभागाकडून रेशन दुकानामार्फत कारवाई सुरू. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की 34,000 लाभार्थ्यांचे स्वस्त धान्य बंद होणार. तर यामध्ये मित्रांनो जिल्हा पुरवठा विभागाकडून रेशन दुकानामार्फत कारवाई सुरू आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये नाशिक जिल्ह्यासाठी ही अपडेट आहे मित्रांनो, की पाहू शकता इथे की ज्या शिधापत्रिकाधारकांनी मागील 6 महिन्यात धान्याची उचल केलेली नाही अशा लाभार्थींचे धान्य शासन आदेशाने बंद करण्यात येणार आहे. याबाबत जिल्हा पुरवठा विभागाने पडताळणी सुरू केली असून 12,653 शिधापत्रिकांवरील 33,959 लाभार्थी 6 महिन्यापासून धान्याची उचल केलेली नाही. एकूणच खातरजमा झाल्यानंतर संबंधिताचा स्वस्त धान्य पुरवठा बंद केला जाणार आहे. तसेच अनेक वेळा असे आढळले आहे की अनेक शिधापत्रिकाधारक दर महिन्याला मिळणारे धान्य उचलत नाहीत. त्यामुळे शिल्लक धान्याचा हिशेब लावताना शासनाची दमछाक होते. नाशिक जिल्ह्यातील अशा 33,959 लाभार्थ्यांचे धान्य बंद करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्या प्रत्येक स्वस्त धान्य दुकान स्तरावर लाभार्थींची पडताळणी सुरू करण्यात आली असून काम पूर्ण झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय ज्यांच्या दारापुढे कार आहे अथवा कुटुंबातील एखादी व्यक्ती आयकर भरत असेल अशा लाभार्थ्यांची माहिती संकलित करीत त्यांचेही धान्य बंद करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया केंद्रीय स्तरावरून सुरू झालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये रेशन दुकानांमार्फत हे होणार आहे सर्वेक्षण. तर यामध्ये रेशन दुकानांमार्फत सर्वेक्षण, तर सरकारकडून नाशिक जिल्ह्यातील सुमारे 34,000 लाभार्थ्यांनी 6 महिन्यापासून धान्याची उचल केलेली नसल्याचे सांगण्यात आले आहे. त्यानुसार 12,653 शिधापत्रिकांची स्वस्त धान्य दुकानामार्फत लाभार्थ्यांची पडताळणी करण्यात येत आहे. आतापर्यंत सुमारे 20,000 लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तसेच रेशन दुकानदारांमार्फत मागील 6 महिन्यापासून धान्याची उचल न करणाऱ्यांची पडताळणी सुरू केली आहे. अंतिम अहवाल आल्यानंतर धान्य उचलणाऱ्या लाभार्थींचे वितरणही थांबविण्यात येणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की अपात्र शिधापत्रिकाधारकांची शोध मोहीम.
तर यामध्ये अपात्र शिधापत्रिकाधारक जे आहेत त्यांची शोध मोहीम आहे. तर यामध्ये जिल्हा पुरवठा विभागाने मोफत धान्य योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची शोध मोहीम हाती घेतली आहे. चारचाकी वाहन आयकर भरणारे व वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयाहून अधिक असणारे शिधापत्रिका धारकही स्वस्त धान्याचा लाभ घेतल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे पॅन कार्ड, आधार कार्ड व बँक स्टेटमेंटच्या आधारे अशांची यादी तयार करून त्यांना योजनेतून अपात्र ठरविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, रेशन धान्य विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे, रेशन कार्ड अपडेट, रेशन स्वस्त धान्यविषयी. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.